GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारकांच्या या चार मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते पत्र आणि कोणत्या त्या चार मागण्या आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या या विविध मागण्यासंदर्भात हे महत्त्वपूर्ण असं पत्र निर्गमित झालेलं आहे. अर्थात हे पत्र माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना राज्य मध्यवर्ती संघटनेनं निर्गमित केलेलं आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे किंवा या प्रसिद्धीपत्रकाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या रखडलेल्या मागण्या संदर्भात राज्यभरातील कर्मचारी आहेत, शिक्षकांचा जो असंतोष आहे त्या संदर्भातला हा विषय आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विधानसभा अस्तित्वात येऊन आता सुमारे 3 महिन्यांचा अवधी उलटलेला आहे. नवीन मंत्र्यांनी विविध खात्यांचा स्वीकार केल्यानंतर राज्यातील सर्वंकष कारभाराला आता गती येऊ लागलेली आहे आणि जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ कार्यप्रवीण झालेला आहे, कार्यप्रवण झालेला आहे. महाराष्ट्र राज्य सरकार स्थिर स्थावर होईपर्यंत आम्ही आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत आस्ते कदम राखलेले होते, परंतु आमच्या तातडीच्या प्रलंबित मागण्याकडे शासन दुर्लक्ष करीत आहे अशी धारणा हळूहळू सर्वदूर महाराष्ट्रात तयार होऊ लागलेली आहे. आपण नेहमीच आमच्या रास्त मागण्याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्या सत्वर मंजुरीसाठी सादर करत आहोत. त्याच्यामध्ये पहिली महत्त्वपूर्ण जी मागणी आहे ती अर्थातच दिनांक 1 जुलै 2024पासूनचा रखडलेला 3% महागाई भत्ता थकबाकीसह तत्काळ मंजूर करावा. दिनांक 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार देय घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करावी आणि या संदर्भातला जो निर्णय आहे तो निर्णय घ्यावा. त्याचबरोबर वेतन त्रुटी दूर करण्यास्तव माननीय समितीचा अहवाल जो आहे तो सत्वर प्रसिद्ध करावा आणि सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी पेन्शनधारकांसाठी जी UPS योजना लागू झालेली आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना आपल्या राज्यामध्ये लागू झालेली आहे, त्याच्यामधील 1 मार्च 2024पासूनच्या या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भातील ज्या अटी आहेत, शर्ती आहेत, नियम आहेत, कार्यपद्धती आहेत, हे निश्चित करणारे शासनादेश परिपत्रक सत्वर जे आहे ते सत्वर पारित करावं. उपरोक्त या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासह इतरही महत्त्वाच्या मागण्या प्रलंबित आहेत आणि या मागण्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी उपरोक्त मागण्या धसास न लागल्यास मग राज्यातील जे 17 लाख कर्मचारी आहेत, शिक्षक जे आहेत त्यांचा प्रक्षोभ वाढणार आहे. आपण कर्मचारी भिमुख धोरण स्वीकारून वरील मागण्या तत्काळ मंजूर करून प्रलंबित मागण्याबाबत चर्चा करून घेण्यासाठी त्वरित आपल्या सोयीची वेळ व तारीख द्यावी ही नम्र विनंती.
अर्थात या संदर्भातलं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या महत्त्वपूर्ण अशा चार मागण्या या संदर्भातला निर्णय जो आहे तो तत्काळ सादर करण्यासाठी कळवलेला आहे आणि या अनुषंगानं अर्थातच पुढील काही दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय होऊ शकतो, शासन GR निघू शकतो. त्यामुळे निश्चितच हे प्रसिद्धीपत्रक अतिशय महत्त्वपूर्ण होतं. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.